विनाकारण अं, लबाड गोष्टी करून ते आम्हाला विहीर खंदायलो, दुसरं करायलो म्हणून ते टावर उभं करायले तिथं ते माघारी.
सब झूठ झूठ बोला है साहब, झूठ बोल के रहा.
आणि ऍक्च्युअल काय साहेब, ऑलरेडी टॉवर आहे,
हां,
हाँ, जिओ का है उसको.
डबल टॉवरची गरज नाही. नगरपालिकेनं परमिशन दिली का एवढी माहिती द्या.
आम्हाला ती माहिती द्या जरा त्याची.
अगर
मग त्याला आम्ही आमच्या टप्प्यामध्ये घेऊन कार्यक्रम त्याचा कसा करायचा ते करतो व्यवस्थित.
हम्म.
भाई नगर पालिका से परमिशन मिलने के बाद ही ताला होना,
हे काय कर
एक वशी द्या आम्हाला
इसके
हे रद्द आहे
याची.
परमिशन मिले उसको.
त्याची पहिली.
निवेदन दिले, काय मागणी आहे?
काय ना साहब, तिथे कुछ नहीं था वहाँ पे. टावर जो है बिना बोले कुछ भी कुछ भी बोल के झूठ बोल के बिठा दे रहा है और वहाँ पे हमको सामने आमने सामने बच्चे कच्चे लेके रहना पड़ता है. कभी बोला बौड़ी खोदता हूँ, कभी बोला ऐसा करता हूँ, कभी बोला वैसा करता हूँ. इसलिए हमको वो टावर से अड़चन है, वो हमको टावर नहीं होना चाहिए बिल्कुल. ये साहब ने हमारे देख के हमारा टावर को कैंसिल करना चाहिए.
वसमत येथील उपविभागीय कार्यालयामध्ये प्रभाग नंबर एक मध्ये मोबाईलचे टावर बसवण्यात आले. टावर बसवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे समजा. तर त्या संदर्भामध्ये अ, सर्व प्रभाग नंबर एक मधील नागरिकांनी सामूहिकरित्या अ, उपविभागीय कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे की बाबा ते टावर होऊ नये. यापूर्वी सुद्धा तिथं एक टावर आहे आणि सध्या तिथं गरज नसल्यामुळे, गरज नसतानाही ते टावर बसवण्यात येत आहे. तर प- सर्वप्रथम त्या जागा मालकाला सर्व अ, प्रभागातील लोकांनी बोलण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले व नंतर जेव्हा सांगितलं नाही हे इथं मी विहीर करत आहे असं सांगून त्यांनी काम सुरू केलं. पण जेव्हा आता कळालं की नाही तिथं टावरच होणार आहे, तर त्या अनुषंगानं आता निवेदन दिलेलं आहे. जर हे निवेदन अ, त्यांनी जर काम सुरू केलं तर प्रभाग क्रमांक एक मधील सर्व जनता तिथं अनशन उपोषणासाठी बसणार आहे आणि जोपर्यंत काम थांबत नाही आणि रद्द होत नाही, कागद कागदोपत्री फक्त थांबत नाही हा विषय नाही, कागदोपत्री जोपर्यंत रद्द होत नाही तुम्ही दुसरीकडे कुठेही बांधा जिथं वस्ती नाही, कारण त्याच्यामुळे अतिनील किरण येतात. मोबाईलचा टावर अ, जनवस्तीमध्ये नसला पाहिजे हा सुद्धा त्याच्या मागचा एक अ, उद्देश आहे आणि त्यांनी दुसरीकडे कुठेही करावं, आमचं त्याच्याबद्दल काही मत नाहीये, पण इथून सध्या टावर थांबलं पाहिजे यासाठी निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये अ, सामान्य जनतेकडनं तिथे अ, उपोषण करण्यात येणार आहे आणि ते उपोषण आमरण उपोषण असणार आहे. अ, आ- या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना त्याबद्दलची चेतावणी सुद्धा देण्यात आली.
कोणत्या कंपनीचा टावर आहे आणि तिथं टावर झाला तर काय नुकसान होईल नागरिकांना?
अ, एअरटेल कंपनीचा टावर आहे, त्यांनी कोणाला तरी थर्ड पार्टीला टेंडर दिलेला असणार आहे. तो एक्झॅक्ट गुत्तेदार कोण आहे काय नाही ते जागेवर आलेले नाही, तर जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना अ, त्याची तंबी देण्यात येणार आहे. आणि ही आता गांधी गांधीगिरीने हा आंदोलन आम्ही सध्या कागदोपत्री केलेलं आहे, पण जर नाही आलं तर मग रस्त्यावर उतरण्याशिवाय आम्हाला पर्याय नसणार आहे.
काय नुकसान होईल तिथं टावर झालं तर नागरिकांना?
याच्यामुळं नागरिकांना कसं असतंय, एक तर शरीराला धोका असतो, त्याच्या वेव जे असतात त्याच्यामुळे शरीराला फार मोठा धोका असतो आणि अ, जे ज्येष्ठ नागरिक असतात किंवा लहान लेकरं असतात त्याच्या ह्याच्यापासून फार मोठा धोका असतो. आणि बऱ्यापैकी अ, मोठ्या सिटीमध्ये जर तुम्ही गेला, मोठ्या शहरांमध्ये, तर त्यांनी हे जे टॉवर आहेत ते टॉवर एकतर अ, म्हणजे चाळीस पन्नास व्या मजल्याच्या वर बसवलेले आहेत किंवा अ, जिथे प- जनतेचा किंवा पब्लिकचा कॉन्टॅक्ट येत नाही अशा ठिकाणी बसवलेले आहेत.